रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदेहर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा आपला परिक्रमेचा आहे बारावा दिवस आणि आता आपण शुलपाणी जंगलाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत, तसेच महाराष्ट्राच्याही शेवटच्या टप्प्यात आहोत. आपण जर इकडे बघितलं तर इकडे जे आपल्याला नदी दिसते ही देवगंगा नदी, ही महाराष्ट्राची बॉर्डर आहे. म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांच्या मधून वाहणारी नदी आहे. आणि हा रस्ता महाराष्ट्रातील, मला असं वाटतं की नर्मदा मैया परिक्रमेच्या मार्गातील हा शेवटचा रस्ता आहे. इथून पुढे गुजरात राज्य चालू होतं. आणि हा सर्व प्रवास आपण आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलच्या द्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे आणि नर्मदा मैयाच्या परिक्रमेत अनेक अशी तीर्थ क्षेत्र आहेत, तपस्थली आहेत, ज्यांचं दर्शन आपल्याला कधी जंगलामध्ये खेडोपाडी होत नाही. ते दर्शन आपण तुम्हाला घडवण्याचा, माहिती देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तरी आपणही आम्हाला प्रोत्साहन देऊ शकता. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमचा उत्साह वाढवण्यास अजून मदत करा. आज जर बघितलं तर आपण साडेसहा वाजता निघलेलो आहे. जवळजवळ साडेसहा ते पावणे सात वाजले असतील आणि खूप जास्त प्रमाणात थंडी शुलपाणी जंगलाच्या इकडे आहे. आपल्याला असं वाटत होतं की समुद्राकडे जात असताना थंडी कमी असेल, परंतु सकाळची खूप जास्त प्रमाणात थंडी येथे आहे. वातावरण जर बघितलं तर अगदी श्वास सुद्धा घ्यायला त्रास होईल अशा प्रमाणाची ही थंडी आहे. आणि आपण या शुलपाणी जंगलातून अंतिम टप्प्यात आज गोरा कॉलनीत म्हणजे शुलपाणी जंगल उतरून जाण्याचा आपला प्रयत्न आहे. सोबत आम्ही दोघं, अर्थात अक्षय महाराज आणि मी, आता आम्ही दोघे निघालेलो आहोत. आणि पुढे संपूर्ण शूलपाणीचे डोंगर आहेत, ते एकदा आपण बघूयात आणि पुढच्या मार्गाला निघूयात. वडफली गावातून एक दोन ते तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर किनाऱ्या किनाऱ्यानं आल्यावर आपल्याला एक हा पूल दिसतोय आणि हा पूल ज्या नदीचा आहे ती नदी आपल्याला मागे बघायला मिळेल. हे आहे देवगंगा नदी आणि देवगंगा नदीच आपण बघू शकतो हे दोन्ही बाजूनी पात्र आहे. आणि ह्या देवगंगा नदीच्या पात्रातून दोन राज्यांच्या बॉर्डर आपल्याला बघायला मिळतील. एक या बाजूला जर आपण बघितलं तर हे जे राज्य आहे हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि या बाजूला जर आपण बघितलं तर इकडे गेल्यानंतर हा पूर्ण गुजरात राज्याचा प्रदेश आहे. ज्याप्रमाणे आपण मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात आलो तेव्हा जी आपल्याला जरखंड नदी लागली होती त्या जरखंड नदीने जशा बॉर्डर बनवलेल्या होत्या त्याचप्रमाणे आपण जर इकडे बघितलं तर गुजरात आणि महाराष्ट्राची ही जी बॉर्डर आहे ती या देवगंगा नदीच्या पात्राने रेखाटलेली आहे. आणि हे जे पात्र आहे हे पात्र महाराष्ट्राची उत्तर जी बाउंड्री आहे ती रेखाटतं देवगंगा नदीचं. आणि उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे तो जवळजवळ मध्य प्रदेशकडून जरखंड नदी असेल, गुजरातकडून ही देवगंगा नदी असेल आणि एकदम उत्तर टोकाला जो भाग आहे तिथे नर्मदा मैयाच्या पात्राने आपल्या राज्याचे, अ, सीमा रेखाटल्या गेलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही जी देवगंगा नदी आहे या देवगंगा नदीच्या पात्राला आता आपण, आपण आता ओलांडून गुजरात राज्यामध्ये प्रवेश करत आहोत आणि पुढच्या प्रवासाला आता आपण सुरुवात करणार आहोत. आपण जे साऊथच्या पिक्चरमध्ये किंवा आदिवासी चित्रपटांमध्ये जे सीन बघतो ती जी गाडीवर चालणारी जी माणसं आहेत ती रियालिटीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. अगदी काही गाड्यांवर पुढच्या बोनेटची जी जागा असते त्या ठिकाणी सुद्धा लोक बसलेले असतात. अशी ही आदिवासी लोकांची प्रवासाची पद्धत आहे. आणि ही देवगंगा नदी आपण बघू शकतो हिचं पात्र. जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे किलोमीटर पसरलेला हा प्रवास शूलपाणी जंगलाचा आता आपण अंतिम टप्प्यात आहोत. आणि मला असं वाटतं की हा काही शेवटचं दर्शन आहे शूलपाणी जंगलाचं असेल. शेवटचे काही डोंगर आपण जर पुढे बघितलं तर आपल्याला दिसतील. आणि हे सर्व डोंगर पार करून आपण एका सपाटीच्या प्रदेशाकडे आता जात आहोत. तर आजचा दुपारचं जेवणाचं ठिकाण माथासर, आता आपण माथासरकडे चाललेलो आहोत. आता आपण शूलपाणी जंगलाच्या शेवटच्या टप्प्यात असताना गुजरातची देवगंगा नदी क्रॉस केल्यानंतर चाललेलो आहोत आणि अतिशय जास्त चढ या डोंगरामध्ये बनवलेले आहेत. खूप जास्त चढाचे रस्ते असे, याच्यापेक्षाही काही ठिकाणी जास्त चढ. आणि भरपूर चढाचे डोंगर आहेत. म्हणजे याच्या अगोदर आपण जर एम पीमध्ये किंवा महाराष्ट्रात बघितलं तर काही ठिकाणी डोंगर फिरून जावा लागायचा, त्याच्यामुळे चढ काही प्रमाणात कमी असायचा. परंतु इथे डोंगर फोडून रस्ते केल्यामुळं पूर्ण डोंगर क्रॉस करताना मोठ्या प्रमाणात आपल्याला चढ लागतात. आता इथून पुढे तर आपल्याला उतार लागलेले आहेत. आणि हे जे जंगल आहे इथे आत्तापर्यंत आपल्याला दोन तीन पाट्या अशा लागलेल्या आहेत की इथे वाघ किंवा बिबटे दिसू शकतात. अलर्ट मोडच्या पाट्या होत्या. बघू पुढे जर दर्शन भेटलं तर घेऊ. पण असं शूलपाणी जंगलातून जवळजवळ तेरा ते चौदा चौदा पंधरा किलोमीटरचा प्रवास करून गुजरात राज्यामधील आता आपण माथासर या गावात आलेलो आहोत. आणि आपण जर बघितलं तर आता इथे आपल्याला आश्रम दिसेल आणि जवळजवळ अकरा वाजत आलेले आहेत. त्यामुळे आता जो इथे आश्रम आहे या आश्रमामध्ये भोजन करून थोडीशी विश्रांती करून आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर बघू आता जेवण किती वाजता मिळतंय. प्रसादानंतर थोडाफार विश्राम करून आणि मग आपण शूलपाणीच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. माथासरवरून जेवण करून आता आपण विश्रांती करून पुढे निघालोय. आणि आपण जर बघितलं तर इथं लिहिलेलं आहे वाईल्ड लाईफ क्रॉसिंग एरिया, म्हणजे अलर्ट ह्या काही तर बिबट्या वाघ वगैरे असू शकत्या. जवळजवळ सात ते आठ किलोमीटरवरून आम्ही आलोय, पण सात आठ किलोमीटरमध्ये ह्या एरियामध्ये आम्हाला तर अजून कुठं काही भेटलं नाही. आम्ही खरंच वाट बघतोय एखादा कुठेतरी काही भेटला पाहिजे, दर्शन होईल तेवढंच. कारण असं म्हणतात की मैयाच्या कृपेने ते काही करत नाहीत दिसले तरी. याच्या आधी बऱ्याच जणांना दिसलेत पण कधी काही करते नाही, म्हणून काही करते नाही म्हणून आपली साधी एक सामान्य इच्छा आहे, म्हणजे इच्छा म्हणजे असं वाटतंय आम्हाला की कुठेतरी एखादा दिसला तर बरं होईल. पण एवढ्या घनदाट जंगलामध्ये आम्ही आता चाललेलो आहे. वरती बघा तुम्ही, एकदम दाट जंगल आहे, एकदम दाट जंगल पूर्ण बाजूने, इकडं पण दाट जंगल आहे. फक्त रोड आहे आणि वाहतूक पण येतात, फारशी काही नाही, तरी पण कुठं दिसत नाही. बघू दिसला तर दाखवायचा तुम्हाला पण प्रयत्न करू, पण दिसला पाहिजे आधी. चला आता पुढं आपण गोरा कॉलनी, त्याच्यानंतर शूलपाणेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनाला वगैरे जाणार आहे. बघू आता प्रवासामध्ये काय होतंय.
जंगलात गुजरातमध्ये रोड जरी असले तरी एवढे भयानक चढाचे रोड बनवलेले आहेत. आणि इथे मोटरसायकल वगैरे जरी आली, फोर व्हीलरचा तर विषयच नाही, पण मोटरसायकल मोसममध्ये जरी आली तरी पहिल्याच गिअरवर जाते. आत्तापर्यंत आम्ही दोन तीन मोटरसायकली बघितल्या, पहिल्याच गिअरवर इथं एवढ्या उतरणं मोटरसायकली गेलेल्या आहेत. आणि आपण इकडून पुढं बघितलं तरी परत वरती जाणार हा रोड आहे. थोडं पळत पळत गेलो तर दिसेल, परत हा रोड वरती चाललेला आहे. बापरे, एवढं चालून आलोय तरी अजून पुढं चढच दाखवत आहे. बघू अजून किती डोंगर चढायचे शेवट शेवट शुलपाणी क्रॉस करायला आपल्याला. इथं पुढं बघा, काट्यावर डायरेक्ट चढ, काट्यावर जागच्या जागेवर चढ आहे. बाबो, दिसायला तरी चढ सोपा दिसता असला ना, एवढं बॅगी कपडे आथरुण पांघरुण घेऊन चढावर चढायला ना जीव चाललाय जीव. आणि तेवढं तरी नशीब आहे, सावली वगैरे मस्त आहे आणि झाडांमुळं गारवा व्यवस्थित आहे, एकदम थंड वातावरण आहे. पण आपल्याला काय फील होत नाही, आपल्याला तर सगळा घामच घाम चाललाय. चला, जवळजवळ तीन ते चार डोंगर आणि असे उतार चढून आल्यानंतर झरवानी या गावात आपल्याला लागलेला आहे संत श्री गजानन महाराजांचा अन्नक्षेत्र आणि विश्रामस्थळ. आता आपण जरा आपल्या गजानन बाबांच्या आणि महाराष्ट्राचं हक्काचं ठिकाण असलेलं संत श्री गजानन महाराज अन्नक्षेत्र इथं दहा पंधरा मिनिटं विश्राम करून मग पुढच्या प्रवासाला निघूया. इथे आपले परिक्रमावासी पण बसलेले आहेत, महाराष्ट्रीयन मंडळी सगळी. आपण पण इथे विश्राम करूया. आत्ता आपण झरवानी गावातून निघालेलो आहोत आणि इथून सात जवळजवळ सात किलोमीटरवर आपली जे शूलपाणी जंगलाचं डोंगर वगैरे जंगलचा परिसर आहे तो आता संपतोय. आणि आपण जर बघितलं तरी आपल्याला हा पहिला लोक भेटलेला आहे the statue of युनिटीचा. इकडे जर बघितलं तर बघा, छोटासा आपल्याला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा आपल्याला इकडे दिसेल. आपण वास्तविक पलीकडून गेल्यानंतर तो पुतळा आपल्याला मार्गात लागतोय, सध्या तर लागत नाही, परंतु हा भारतातील सर्वात उंच पुतळा असल्यामुळं आपल्याला या पुतळ्याचं इथून दर्शन झालेलं आहे. आपल्याला आता पुढे जायचं आहे. पुढे आपण गोरा कॉलनी आणि शूलपाणेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण आजचा मुक्काम करणार आहोत. श्रीधाम आश्रम म्हणून तिथे आश्रम आहे, तिथं आपण आपला आजचा मुक्काम करणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर आपण जर बघितलं तर आपल्याला इथून हा जो सर्वात मोठा पुतळा आहे याचा आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल, विशेष युगपुरुष म्हटलं जाईल ज्यांना, असे सरदारजी वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि पुन्हा या घराच्या आड वगैरे तो पुतळा गेलेला आहे. पुन्हा एकदा आपण त्याचं दर्शन तुम्हाला नक्की घडवू. आणि जो पुतळा आहे तो आपल्याला पलीकडून जेव्हा आपण उत्तर तटातून समुद्राकडून येऊ तेव्हा त्याचं आपल्याला दर्शन जास्त जवळून होईल. परंतु प्रथमदर्शी आपल्याला इथून सरदारजींचं दर्शन होतंय. इकडे जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा आपण बघूया, फारसा क्लिअर दिसत नाही, परंतु या ठिकाणी हे बघा, इथे जो पुतळा दिसतोय आपल्याला हा सरदार वल्लभजीभाई पटेल यांचा पुतळा आहे. तर आता शूलपाणी जंगलाच्या एकदम शेवटच्या काही टप्प्यामध्ये आणि पूर्ण उताराच्या रोडमधून आपण चाललेलो आहोत आणि पुढे जाऊन आपण जाणार आहोत शूलपाणेश्वर महादेव मंदिरात. आणि शूलपाणेश्वर महादेव मंदिराच्या घाटावर रात्री लेझर आरती असं त्यांनी म्हटलंय, फारसं आपल्याला कळलं नाही नेमकं लेझर आरती खरंच होती की, पण घाटावर एक आरती होती जी विशेष असते बघण्यासारखी. त्याही आरतीचा आपण आज रात्री साडेसात वाजता आनंद घेणार आहोत. बघूया, त्याचाही भाग आपण एक विशेष भाग प्रदर्शित करूच. पण त्याआधी शूलपाणी जंगलातून आपण निघून सरदार वल्लभजीभाई पटेल यांच्या पुतळ्याचं दर्शन लांबूनच घेऊन आता आपण निघालेलो आहोत. आणि शूलपाणीचा हा अंतिम टप्प्यातला हा प्रवास आणि हे अंतिम टप्प्यातील डोंगरांचं दर्शन आपण घेऊन आता निघालेलो आहोत पुढच्या दिशेला. शूलपाणी जंगलातून चालत आल्यानंतर आपण बघू शकतो इथं लिहिलेलं आहे शूलपाणेश्वर वन्यजीव अभयारण्य. बघा, आपल्याला गुजराती पण आता वाचता येते. आणि या अभयारण्यातून म्हणजे हा जो शूलपाणी जंगलाचा प्रदेश आहे तो इथून चालू होतो आणि इथून गुजरात, गुजरात नंतर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र ते मध्य प्रदेश तीनही राज्यांमध्ये हा शूलपाणी जंगलाचा प्रदेश विस्तारला गेलेला आहे. आणि जवळजवळ तीन चार मुक्काम आणि पाच दिवसांचा शूलपाणी जंगलातील प्रवास करून आता आपण इकडे गुजरात राज्यातील जो सिटी एरिया आहे किंवा जंगलाच्या बाहेरचा जो सामान्य वसाहतीचा एरिया आहे त्या एरियात आपण जाणार आहे. जवळजवळ एक दीड ते दोन किलोमीटर फक्त आपल्याला इथून गोरा कॉलनी किंवा शूलपाणेश्वर महादेवाचं मंदिर इथून लागणार आहे. तर जो आत्ता आपला जो शूलपाणेश्वर जंगलातील पाच दिवसाचा प्रवास होता तो फायनली पूर्ण करून आता आपण गुजरात राज्यातील शूलपाणेश्वर महादेव मंदिराकडे एक वीस ते पंचवीस मिनिटात पोहोचणार आहोत. फायनली ज्या जंगलाला आपण अतिशय अवघड म्हणतो किंवा प्रवासासाठी अवघड, अनेक ठिकाणी वन्य प्राण्यांची फिरण्याचे जे क्षेत्र आहे अशी सूचना दिलेल्या असतात, त्या क्षेत्रातील प्रवास आपला आता संपलेला आहे आणि फायनली आपण गुजरात राज्यातील गोरा कॉलनी या गावात आणि शूलपाणेश्वर महादेव मंदिराच्या क्षेत्रामध्ये किंवा जो नर्मदा मैयाचा आरतीचा जो घाट आहे त्या घाटामध्ये आता आपण जाणार आहोत. तर चला आता जाऊया गोरा कॉलनी या गावाकडे. सध्या आपण आहोत गुजरात राज्यात आणि वास्तविक ह्याच्या आधी मी गुजरातमध्ये कधी आलेलो नाही. उत्तर प्रदेश असेल किंवा मध्य प्रदेशमध्ये गेलेलो आहे बऱ्याचदा, दोनदा तीनदा गेलेलो आहे, परंतु गुजरातमध्ये आपली पहिलीच वेळ आहे. परंतु गुजरातमध्ये जेव्हा आपण सिटीच्या एरियाकडे जात असतो तेव्हा जर प्रदेश बघितला तर नैसर्गिकरित्या म्हणजे असं काही नाही की फार खर्च करून ही झाडं वगैरे तयार केली आहेत. आपल्याकडे जी अगदी रानावनात सापडतात अशा प्रकारची ही झाडं आहेत, परंतु एक विशेष आकर्षक डेकोरेशन दोन्ही बाजूने आपल्याला बघायला मिळेल. विशेष असं आकर्षक डेकोरेशन आहे. रस्त्यामध्ये एकदम सुपर क्वालिटी रस्ता आणि साफसफाई, इथे कुठे एक कागद सुद्धा आपल्याला रस्त्यावर दिसणार नाही. असं स्वच्छता, एक डेकोरेटिव्ह फुलांची आणि झाडांची ही सिस्टीम जर बघितली तर खरंच महा गुजरात राज्य एक विशेष राज्य आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि शेवटी काही म्हटलं तरी पंतप्रधानांचं राज्य आहे, मोदी साहेबांचं हे राज्य आहे. आणि कितीही आता असं थकून जरी आलोय शूलपाणी जंगलामधून, परंतु इथलं जर वातावरण बघितलं तर एक मनाला प्रसन्न करणारी ही सगळी वातावरणाची सिस्टीम आहे. अशा एका राज्यातून आता आपण पुढे चाललेलो आहोत. तर बघू अजून पुढे लांबपर्यंत अगदी वसाहत लागेपर्यंत अशीच पुढे ही डेकोरेटिव्ह सिस्टीम आहे. अशा गुजरात राज्यामध्ये आता आपण शूलपाणी जंगलाचा प्रवास संपवून प्रवेश केलेला आहे. म्हणजे गुजरातमध्ये आपण अगोदरच प्रवेश केलेला आहे, परंतु गुजरातचा वसाहतीचा प्रदेश याच्यामध्ये आपण सध्या प्रवेश केलेला आहे. आणि आपण जर इथला परिसर बघितला तर अतिशय रमणीय, सुंदर आणि थकवा दूर करणारा हा सर्व परिसर आहे. शूलपाणेश्वर महादेवाचं मंदिर इथूनच वरच्या बाजूला आपल्याला जो मागं कळस दिसतोय, हा जो कळसाचा भाग दिसतोय ते शूलपाणेश्वर महादेव मंदिर. आणि या मंदिरापासून आपण आता खाली चाललेलो आहोत. आणि जे शूलपाणी जंगल होतं त्या जंगलातील कुठेही कोणताही हिंसक प्राणी असेल किंवा साप वगैरे कोणताही आपल्याला प्राण्याचं पक्षात प- पक्षाचं म्हणता येईल, पक्षाचं दर्शन झालंय आपल्याला, परंतु प्राण्याचं वगैरे ज्याच्यापासून आपल्याला भीती त्रास वगैरे असतो असं कोणताही प्राण्याचं आपल्याला नर्मदा मैयाच्या आशीर्वादाने अ, दर्शन झालं नाही किंवा असं विघ्न काही आलेलं नाही. आणि अतिशय सुंदर सुखकर असा प्रवास आपण करून या ठिकाणी आता अ, गोरा कॉलनी या ठिकाणी या परिसरात आपण पोहोचलेलो आहोत. आणि जर इकडे बघितलं पुढच्या बाजूला तर अ, हे जे आपल्याला दिसतंय हे पुढे हे हे शूलपाणेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे आपण दर्शनाला तर उद्या सकाळी जाणारच आहोत. सध्या आपण आश्रमाकडे आपल्या मुक्कामाच्या जाऊन तिथे फ्रेश वगैरे होणार आहोत. नंतर अ, श्री शूलपाणेश्वर महादेवाच्या दर्शनाला येऊन नंतर आपण जर बघितलं तर ह्या ज्या सुंदर लाइटिंग डेकोरेशनच्या कमानी आहेत या कमानीपासून सरळ जर पुढे गेलं तर घाट आहे जेथे नर्मदा मैयाची आरती होते. त्या आरतीचा सुद्धा आपण साडेसात वाजता आनंद घेणार आहोत. तर चला आता जाऊया, आधी आश्रम वगैरे शोधूया आपला आणि आश्रमात जाऊन विश्रांती करून थोडीशी फ्रेश वगैरे होऊन आपली मैयाची जी नित्यनेमाची आरती असते ती आरती उरकून पुन्हा एकदा आपण या भागात संध्याकाळच्या वेळी थोडी रात्रीचा अंधार पडल्यानंतर येणार आहोत. तर आधी आता आपण सध्या जो हरिधाम आश्रम आहे त्या हरिधाम आश्रमामध्ये गोरा कॉलनीमध्ये जाणार आहोत.